शंकर आला शंकर.
बैलांचा
आमची बैल मावळ सेकंदामध्ये, आम्ही सेकंदामध्ये खेळतो. तुषार दादा ढमाले सरपंच त्या नावाने मावळमध्ये गाडी पळते आमची आणि सर्व मित्रपरिवाराच्या संगम ठिकाणी आम्ही मावळमध्ये पळतो. पण सर्व मित्र परिवाराच्या चेतन दादा असतील, आबी दादा असतील, बाकीचे सर्व सहकाऱ्यांच्या योगानं आम्हाला या ठिकाणी येण्याचा योग आला आणि आम्ही या शर्यतीमध्ये पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा एवढ्या शर्यतीमध्ये या असल्या येत असेल, परंतु मित्रपरिवारासाठी आलो. गाडी कोणाची होती त्याचे आम्हाला काही माहीत नाही. फक्त राहुल दादाचं त्या बैलाचं आम्ही नाव ऐकून होतो की महाराष्ट्रामध्ये त्यांचा मथुर असेल की सर्व त्याचे त्यांचाच नवीन घेतलेली खरेदी आज अर्जुन त्याच्यासोबत आमची शर्यत जमली.
मग नक्कीच पण अर्जुन.
आम्हाला मान्य होतं की आमचा बैल पब्लिकला खूप पळतो, कारण आम्हाला पब्लिकला पळायची सवय. आमच्या सेकंद काट्यामध्ये दोन्ही साईडने खूप पब्लिक असते. पब्लिक असल्यामुळे आमची गाडी छान पडली आणि आम्हाला त्या शर्यतीमध्ये विजय प्राप्त झाला.
आणि दादा, प्रथमतः आनंदी तुम्ही कुठून घेतलेला
दादा आनंदी घेऊन आम्हाला तीन वर्षाला आम्ही जालन्यावरनं घेतला होता शंकरपाटामधनं.
आणि आज अ, आता बिनजोडमध्ये किती गुलाल झाले याचे
तसं पाहिलं तर आमच्याकडे बिनजोडला बरेचसेच गुलाल झाले. सातारा भागात पण बैल पळालेला आपला, परंतु आमचं प्रमुख शर्यत असते सेकंद काट्याची, त्यामुळे आम्ही जास्त या क्षेत्रामध्ये नसतो.
आणि आजचा हा पैरा कसा जुळून आला?
पहिला तेच म्हणलं ना, सर्व जीवाभावाचे सहकारी, येणं जाणं आमचं पहिल्यापासून एका मिरीत असतं. दादा म्हटले यायला लागेल. आम्ही सकाळी रात्री त्यांचा फोन झाला की यायचं आपल्याला शर्यतीला, म्हटलं चला सकाळी. मग आम्ही त्या अनुषंगानं निघलो.
आणि दादा, सेकंदामध्ये तुम्ही बोलता नंदी पळतो, तर अ, सेकंदामध्ये किती नंबर झाले याचे?
सेकंदामध्ये आमचं प्रत्येक जाईन त्या घाटामध्ये त्याचा एक नंबर तर झालेला आहे.
आणि तुमचा असा अ, आवडतं म्हणजे अ, आठवणीतला एक अ, अ, त्याचा नंबर कोणता असेल त्याने गुलाल घेतला?
त्याचे नंबर आठवणीतले जे आता सांगायचं म्हणजे आजचाच त्याचं मैदान तुम्ही पाहिलं आठवणीतलेच आहे ना, की आम्हाला नव्हतं माहिती शेजारी एवढी मोठी गाडी, त्यांनी गाडी पकडली, आम्हाला काही कल्पना नव्हती.
हा, आठवणीत मोठी गाडी.
ते म्हटले आपल्याला शर्यत खेळायची आहे. आम्ही मैत्री त्यांच्या मैत्री खातीर या ठिकाणी आलो होतो, त्यांनी शर्यत जमवली. आजचाच आनंद हा खूप मोठा आहे.
खूप.
आनंद आहे शर्यतीचा आनंद जाईन तिथं मोठाच असतो.
आणि आता इथून पुढे हा बिनजोडलाच पळणार की एक सेकंदाला परत जाणार आहे?
नाही नाही, सेकंदालाच बैल पळणार आमच्याकडे.
आणि अ, आता तुम्ही खालापूर तालुक्यात पहिल्यांदाच गागोद्याचा अड्डा झाला, अड्ड्याबद्दल काय सांगाल, कसा वाटतं आज मैदान?
अड्डा खूप छान आहे. जर या भागात यायचं म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं गरम खूप होतं, परंतु हा अड्डा एकदम डोंगर भागात आणि झाडी झुडपं असल्यामुळे या ठिकाणी गरमीचं प्रमाण कमी आहे आणि पळायला बैलांना जी फाटी आहे ती खूप छान आहे, कारण माती खूप छान आहे, त्यामुळं पुढे येऊन बैलांना आवराय जागा चांगली आहे, इजा होणार नाही, काय नाही होणार या मैदानामध्ये.
हो. आणि दादा, तीन पेरायला बैल पळालाय का आपला?
हो, तीन खेळायला पळालेला आहे.
नंबरमध्ये राहिला का गुलालामध्ये?
हो, त्या ठिकाणी आम्ही सेमीपर्यंत पोहोचलेलो आहे. सेमीला टाकाटाकीत अं, गाड्या आमच्या झालेल्या, कारण आमच्या बैलाला एवढ्या मोठ्या पल्ल्याची सवय नसते. आम्ही सेकंदाला वीस सेकंद, पंधरा सेकंद, बारा चौदा सेकंद अशा ठिकाणी आमचा बैल पळतो.
आणि दादा, आता त- तुम्हाला पण माहिती असेल की पुसेगावचं मैदान आता सत्तावीस तारखेला जवळ आलं आहे, तर अ, आपल्या नंदीचं नियोजन असणार का तिथे?
पुसेगावचं नाही आहे डोक्यात. पुसेगावचं जर मैदान आले त्याच्या अगोदर आमच्या मावळमध्ये एक चार छकडीची मैदानं पडलेली आहेत. त्यामुळं प्रथम आपण जिथं राहतो तिथं प्रथम आपला खेळ आपण खेळला पाहिजे, ही आमची प्रथम त्याला प्राधान्य राहणार आहे.
बरोबर. चालेल दादा, इथून पुढे बैल असाच गुलालात राहील आणि सेकंदामध्ये पण.
शंभर टक्के तुमच्या सर्वांचं प्रेम असेल तर निश्चित राहील.
चालेल, धन्यवाद आमच्या चॅनलला थोडीशी बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. नमस्कार.
हा नमस्कार.
अ, आपला पहिले तुमचं नाव सांगा
माझं नाव केतन देशमुख.
आणि अ, नंदीचं नाव काय दादा?
शंकर नाशिक एक्सप्रेस.
अ, नंदी हा अ, कुठे आता, कुठला ह्याचा मूल आता आहे कुठे नंदी?
हा नारंगी.
नारंगीमध्ये आहे. आणि कसं वाटतं तुम्हाला आज गुलाल घेतल्याबद्दल?
आज आमचा चांगला गुलाल झाला.
बोल ना.
आज आमची काय बैल उजाडत नव्हती. आता काय झालं, अं, आस्ते आस्ते भले रुटीनला बैल आणून आणून बैल आमचे आम्हाला असं दिसायला लागलं का बैल आमचा आता पलतोय, म्हणून आम्ही नंतर आता चांगल्या बैलावर टाकून टाकून आम्ही बैल आता आमची बैलांना गती घ्यायला लागला. तर आम्ही चांगला पायरा करून आम्ही भले व- वरून मागवला असेल बैल, टॉपचाच मागवला बैल आणि बोललो आपल्या गावावरती मैदान झालंय म्हणून म्हटलं आपण अं, चांगला गुलाल करू म्हटलं आणि चांगलं नियोजन करू.
आणि आज अ, वरणा म्हणजे अ, नंदी हा कुठे पळत असतो? सेकंदाला का तीन फेऱ्याला पळत असतो?
बैल आमचा बिंजोडलाच पळतो आणि अं, दोन्ही खांदी रिंगीवरती आणि बैल टाईट आहे.
आणि हा नंदी पहिले अ, म्हणजे अ, खरेदी कुठून केली याची?
नाशिकवरून येवल्यावरनं खरेदी केली होती.
अ, वासरू असताना खरेदी केलेली का
सावलाराम म्हणून.
बैल बच्चा असताना घेतला होता.
बच्चा असताना घेतलेला?
मालकाचा संघर्ष बैलाला घडवला. बैल अं, गावरानमध्येच आहे पण मालकाचं प्रेम अतिशय त्याच्यावरती आणि बैल अं, मालकाने खूप कष्ट त्याच्यावरती स्ट्रगल केलेलं आहे.
नक्की नक्कीच. आणि दादा, नंदी घेताना तुम्ही काय बघितलेलं या नंदीमध्ये की आपलं आता आतापर्यंत नाव करतंय, तर अ, नाव केलं आहे, तर तेव्हा काय बघितलेलं नंदीमध्ये?
आम्ही असं शिर्डीला गेलो होतो फिरायला.
हौस म्हणून मा- मालकाने घेतला होता.
हाऊस
आमचे अमोलदादा आहेत, त्यांनी हा बैल घेतला होता.
अमोल शेठ मोरे वावरले म्हणून आमचे दादा आहेत आणि आम्ही शिर्डीला गेलो होतो फिरायला ना, तिथून येवल्याला आमचे मित्र आहेत ना, तिथं गेलो ना घोड्याच्या रेसमध्ये आम्ही गेलो होतो ना, घोड्याला वाढून पळाला म्हणून तो आम्ही आणला होता घरी.
वावरलेचे आमचे अमोलदादा आहेत, अं, शेठ आमचे
आणि दादा, आत्ता चालू सीझनमध्ये नंदीचं गुलाल किती झालं असतील?
ना चालू सीझन मध्ये दुसरीच गाडी आहे याची ना, पहिलाच गुलाल आहे.
दुसरी गाडी आहे.
चालू सीझन
आणि अ, दादा, इथून पुढे आता नंदी हा बिंजोडलाच पळेल की वरती तीन फेऱ्याला पण जाईल?
नाही, बे बिनजोड बिनजोड.
आणि अ,
बैल काय आला आमचा बिंजोडचाच आहे तो आणि अं, दोन्ही खांदी रिंगी टाईट बैल आहे आणि बिंजोडलाच पळतो तो.
आम्ही वरती काय कधी नेला नाही. आणि एक असा विषय असतो, आमचा बिंजोडला बैल आतून आमचा फास्ट आहे फुल. आणि आम्ही चांगलं नियोजन केलं. आता आम्ही गाडी पण आमची मैत्रीपूर्ण झाली आणि आमचे सहकारी मित्रच आहेत, मित्रच आहेत आमचे, ते काय असा विषय नाही आहे. आणि चांगलीच गाडी झाली, गाडी मारली, आ- आ- आनंद वाटला आम्हाला. बैलाने आज गुलाला आमचा चांगला म्हणजे हौस करून दिली आमची.
आतापर्यंत झालेल्या सर्वात मोठ्या बिनजोड तुम्हाला आठवतात का?
बिनजोड त्याच्या भरपूर झाल्या. आता आमच्याकडे व्हिडिओ तुम्हाला दाखवल्या.
एक आठवणीतला क्षण सांगा त्याचा.
आठवणीतला क्षण सांगा शंकरचा.
आठवडीतला आमचा नेऱ्यामध्ये आमची व्हिडिओ झाली होती. नेरे नेरे बनवलं आमची एक गाडी झाली होती शंकरची. आमच्या गाडी खालना लेट सुटून पण खालना गाडी लेट सुटून पण गाडी अख्खी अं, बैलाने उचलून आणली गाडी, तरी पण देव दगडाबरोबर गाडी आमची मागच पळत होती. पुढं नंतर बैलांनी आणि ती ड्रायव्हरची कृपा का बैलांना उचलाचा हँडल काय त्यांचं, ते ड्रायव्हरची कृपा असते ती. तर ड्रायव्हरने ह्याच्यावरती केली ती प्रक्रिया, ती ड्रायव्हरची हातचालकी असे आपण बोलतो, ती केल्यानंतर बैलांची गती घेतली, भले अर्ध्या फुटात का नाही पण गुलाल आमच्या शंकरनी घेतला.
बरोबर. आणि दादा आज अ, गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
स- समीर
समीर, आपल्या चिंचोलीचा समीर दादा. तर अ,
समीर आमचे खालापूरच्या
शाहीर बैलाचे मालक,
शाहीर बैलाचे मालक.
शाहीरवाल्याचे आमचे
हुंडा ना शाहीर बैलाचे मालक,
तर अ, त्यांच्याबद्दल का दोन शब्द सांगा का?
शाहीरवाल्याचे आमचे मालक आहेत
त्यांच्याबद्दल काहीच नाही. जेव्हा जेव्हा आपल्या गाडीवर बसलाय घरातलं
ते. आमचे काय आलेत, आमचे अं, खालापूरचे अध्यक्ष आहेत समीर पाटील, आमचे दादा आमचे चिंचोलीचे.
हो हो.
शाहीर आमचा आता सध्या त्यांचा बैल आहे स्वतः शाहीर, पब्लिकचा वाश्य आमच्या इथं खालापूरमध्ये बोलाल किंवा मुंबईमध्ये तो डायरेक्ट टॉपचा हत्यार आहे आता सध्या आमचा शाहीर, पब्लिकचा वाश्य आहे तो.
शाहीर. हो.
ते स्वतः आणि गाडा मालक आणि आमच्या खालापूरचे अध्यक्ष आहेत ते, आणि ते स्वतः आमच्या म्हणजे गाडीवरती बसतात ते.
हो, माहिती. आणि दादा आता पुसेगावचा मैदान येत आहे, तर अ, आपल्या नंदीचं काय नियोजन असणार का?
नाही, आमचा नियोजन चालूच आहे.
चालू आहे.
आजपर्यंत लोक पैरत येत नव्हती, पण आता इथून पुढं मला असं वाटतं की पैरं भेटन. पण तो बघा, तो काशी, तो पब्लिकचा भिताड, तो माझा काशी ना, ह्यो माझा छकडी किंग शंकर ना.
ह्यो काशी. हा.
घरचा सात पालवाचा माझं नियोजन आहे सत्तावीस डिसेंबर, पुसेगाव हिंदकेसरी, घरचाच सात पालवाचं नियोजन आहे.
सत्तावीस डिसेंबरला. चालेल दादा, आता आपल्या चॅनलमार्फत आणि अ, आज तुम्ही अ, मोठा बिंजोडचा गुलाल घेतला, त्यामुळे आता पहिरे तुम्हाला फोन येतील, तर अ, अशीच अपेक्षा करतो आणि गुलाला तर नक्कीच पुढे या इथून पुढे राह नंदी राहील. आणि धन्यवाद चॅनल आपल्या थोडी बाईट दिल्याबद्दल.
नक्की नक्की तुमच्या चॅनलचे आभार.
तुमचं पण तुमचं पण आभार मानतो की गरीबाला उजेडात आणण्याचं काम तुम्ही करता, त्यासाठी तुमचं पण आभार मानतो मनापासून.
आमची पण आता हा तुम्ही करा आणि करा.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.